नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. तब्बल सहा हजार किलोमीटर अंतर सायकलवरून पार केलेले हे दा दाम्पत्य आहे. अडुसष्ट दिवसामध्ये तब्बल सहा हजाराचं अंतर सायकलवरून पार करून अमरनाथ आणि वैष्णवदेवीची यात्रा करून आलेले हे दाम्पत्य आहे. वाठार निंबाळकर, तालुका फलटण या गावचं हे दाम्पत्य आहे. देवराज जगन्नाथ शेंडे आणि संगीता देवराज शेंडे असं या नव पती पत्नीचं नाव असून ते सायकलवरून वैष्णवदेवी आणि अमरनाथ यात्रा पूर्ण करून आलेले आहेत. दिनांक चोवीस जून रोजी अ, हे दाम्पत्य या फलटणमधून निघालं होतं आणि आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी फलटण येथे हे दाम्पत्य पोहोचत आहे. फलटणच्या सीमेवरती ज्या ठिकाणी अलगुडेवाडी आणि सोमवारपेठ यांची सरहद्द आहे या ठिकाणी आपण आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका कसा प्रवास झाला आणि काय काय त्यांनी अनुभवलं. आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्ते.
अ, तुम्ही इतकं सहा हजार किलोमीटरचं अंतर पार करून सायकलवर पती पत्नी जाऊन आला आहे, अमरनाथ वैष्णव देवी यात्रे देवाचं दर्शन घेऊन आला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
अमरनाथला इथून आम्ही
सध्या काय भावना आहेत तेवढे एका एका वाक्यात फक्त.
सध्या आम्हाला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, पिट्टूराजे नाईक निंबाळकर, समर्थ प्रतिष्ठान यांचं आम्हाला बहुमोलाचं सहकार्य मिळालं. त्यामुळं आम्ही एवढी यात्रा पार करून इथपर्यंत आत्ता फलटणमध्ये पोचलो. फलटणच्या सीमेवर सहा
अ, जाऊया तिकडे नंतर पुढं. अ, तुमची पहिली प्रतिक्रिया, सहा हजार किलोमीटरचं अंतर तुम्ही अडुसष्ट दिवसात पूर्ण करून आला आहे, अमरनाथ वैष्णोदेवीचं दर्शन घेऊन आला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय भावना आहेत तुमच्या?
आम्हाला सगळीकडं देवाचं दर्शन व्यवस्थित झालं. आम्ही व्यवस्थित सायकल चालवली, सगळं व्यवस्थित झालं, देवदर्शन व्यवस्थित झालं. मालकांची इच्छा होती आमच्या अमरनाथला जायची, मग म्हटलं की एकटं नाही जायचं, दोघांनी जायचं. व्यवस्थित देवदर्शन झालं. आम्हाला भाऊजींनी सहकार्य केलं, साथ दिली.
अ, काय कधीपासून तुमच्या डोक्यामध्ये ही संकल्पना होती की अमरनाथ वैष्णोदेवीला जायचं?
दर्शनासाठी निघालेलो. माझी बायको म्हणली मला बी संघ न्या तर जा, नाही तर जाऊ नका. म्हणून मग दोन सायकली काढल्या आणि मग अमरनाथ दर्शनासाठी आम्ही
वीस वर्षापूर्वी जे ठरलं होतं त्यावेळेस काय सायकलवरून जायचं ठरलं होतं का दुसऱ्या वाहनानं जायचं ठरलं होतं?
नाही नाही, सायकलवरचं नव्हतं ठरलं, पण आता आपली बाकीची काय परिस्थिती नसल्यामुळं आपलं सायकलवर जायचं ठरलं.
ज्या वेळेस सायकलवरून जायचं ठरलं त्यावेळेस काय भावना होत्या तुमच्या, कशी तुम्ही तयारी केली जायची?
हा, आम्ही दहा पंधरा दिवस आपलं सायकल चालवले. मी म्हटलं काय झालं तरी दोघांनी.
म्हणजे लहानपणापासून सायकल चालवता?
नाही नाही, लग्न झाल्यानंतर मी सायकल चालवते.
हा, सायकल लग्न झाल्यानंतर चालवायला शिकला?
हा हा, सायकल चालवायला शिकले, आधी नव्हती चालवत.
हा
एक मुलगा झाला नंतर मी सायकल चालवायला लागले.
हा मग ज्यावेळेस अमरनाथला जायचं ठरलं होतं त्यावेळेस कसं तुम्हाला वाटत होतं?
हा, आणि
सुरू तुम्ही वीस वर्षापासून म्हणत होता की अमरनाथला जायचं, दोघांनी जायचं,
नाही, मी नव्हती वीस वर्षापासून म्हणत, त्यांची इच्छा होती.
त्यांची इच्छा होती.
हा, आणि मग याय सारखं म्हणत होते त्यावेळेस मी म्हटलं जायचं तर दोघांनी जायचं, एकट्याने नाही जायचं.
हा,
मग आमचा मुलगा आहे तो बी आदित्य, तो म्हणायचं, त्याच्या पप्पांनी सांगितलं की नाही तुझं शाळा शिकायचं वय आहे, मग तू नंतर गाडीने जा कशाने जा.
गाव कुठलं तुमचं नेमकं? काय काय परिस्थिती घरची, काय परिस्थिती, काय करता नेमकं?
आम्ही तिघ जण भाऊ आहे, घरी शेती आहे. तिघ जण भाऊ आहे, घरी शेती आहे.
किती शेती आहे?
शेतीत तीन एकर आहे आणि मंडईत काम करतो.
हा
भाजी मंडईला असतो, इथं मार्केटला असतो, काम करतो आपलं थोडंसं इकडं तिकडं चालू.
हा.
कुटुंब आमचं तीन लोकांचं आहे, आई, मी, बायको आणि मुलगा.
मुलगा कितवीला आहे?
मुलगा अकरावीला आहे.
आणि तिघं बी बघताय भाऊ?
हा, तिघं बघतोय.
काय अनुभव सांगाल ज्यावेळेस सुरुवातीला निघाला, चोवीस तारखेला निघाला, चोवीस जुलैला, कसं वाटत होतं निघताना आणि आज पोहोचताना कसं वाटतंय?
घरी आ- येणार म्हणून भरपूर आनंद झालाय, घरी जाणार आहे म्हणून.
निघताना कसं वाटलं होतं इथून वैष् अमरनाथ वैष्णोदेवीला जायचं होतं?
हा, तेव्हा बी आनंद झालता, कधी पोचणार कधी पोचणार.
ज्यावेळेस फलटणमधून हल्ला त्यावेळेस पहिला मुक्काम कुठं केला?
जेजुरीमध्ये पहिला मुक्काम जेजुरीमध्ये झाला आमचा.
बर. हा
पहिल्यांदा खंडोबाचं दर्शन केलं, मग आ, मुंबईमध्ये गेलो मुंबादेवीला, मग तिथून पुढचा प्रवास चालू.
हा हा. काय काय अडचणी काय काय आल्या, संकट काय काय आले वाटेत जाताना?
संकट, गाडीचं सायकल पंक्चर झाल्यावर दोन किलोमीटर तीन किलोमीटर दुकान भेटत नाही तिकडं, आणि दुकान भेटलं तर सामान भेटत नाही. असं करत करत ते गेलो. पेट्रोल पंपावर राहणार, मंदिरात राहणार, गुरुद्वारामध्ये राहायचं. जेवण बनवायचं झालं तर बनवायचं, कधी मिळलं तर खायचं, नाही तर चालू. जेवण बनवलं आपलं पेट्रोल पंपावर डिझेल घ्यायचं, बनवायचं, खिचडी भात बनवायचा, खायचं आणि पुढे जायचं. तिथून मग अमरनाथपर्यंत असा आमचा प्रवास चालू राहिला. अमरनाथवरून येताना मग वैष्णवदेवी केली आम्ही.
पावसामध्ये कुठं सापडला का?
पावसात रोजच सापडायचो.
हा.
दोन दिवस नाही तरी एक दिवस दुपारी पडणार, दुपारपासून संध्याकाळपर्यंत असणार, संध्याकाळनं कपडे सुकवायची. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, आंघोळ करून जर थांबायचं म्हणलं तर मोबाईल चार्जिंग करायचं कुठं, मोबाईल चार्जिंग केला तर ऊन नसल्यामुळं कपडे वाळवायचे कुठं, न वाळवताच कपड्याचा आंबट वास येणार.
अ, कुठं काय लोकांचा त्रास वगैरे काय, अ, अडचणीचा सामना कुठं करावा लागला काय?
तसं अडचणीचा सामना नाही कुठं करायला लागला, पण माणसं म्हणायची की कुठं थांबा किंवा थांबू नका तुम्ही इथं.
हा, कुठं जंगलातला प्रवास?
हा, झाला ना.
अ, कुठं झाला नेमका? काय प्राणी, वन्य प्राण्यांचं काय अ, त्या ठिकाणी भीती काय?
नाही नाही, तसं नाही कुठंच काय.
हा.
प्राण्यांचं नाही कुठं काय असं अडचण आली.
अ, काय सांगाल इतर अ, जे आता अमरनाथला जाणारे असतात, वैष्णोदेवीला जाणार असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
प्रवास करा, सगळं व्यवस्थित आहे, पण गाड्या वाहतूक भरपूर आहे.
हा.
ते-
अ, काय सांगचाल इतरांसाठी, काय सांगाल नेमकं?
इतरांसाठी सायकल सोडून गाडीवर प्रवास करा, सायकलच्या नादाला लागू नका. सायकलचं सायकलची फार परिस्थिती बेकार आहे, वस्तू मिळत नाही आणि घाटाला रस्ते बिस्ते असतात, काय वाहनवाले सायकलवाल्यांकडे बघत नाहीत.
हा.
ही भगव्या झेंड्याची किंमत आहे, त्यामुळं लांबून कळतं, नाहीतर सायकलवाल्याला उडवून गेलेलं कळत नाही.
कुठं काय असा अनुभव आला काय नेमका?
तर खाटू श्यामजीमध्ये अनुभव आला, खाटू श्यामजी बालाजीमध्ये अनुभव आला की आमची मिसेस आणि मी एक पाच फुटा अंतरावर मी पुढं होतो, दहा फुटावर ती मागं होती. चार चाकीवाल्यानं उडावलं, तिचं दोन दात तुटलं, नाकाचं तिथं दोन टाके पडले, वर लागलेलं. दोन तीन दिवस चाललं, एक दिवस फक्त एक दोन तासानंतर आम्ही प्रवास चालू केला.
दिवसाला किती अंतर होतं? किलोमीटरचं टार्गेट किती असायचं दिवसात?
आमचं एकशे दहा एकशे दहा किलोमीटर अंतर कट करायचं. सकाळी उठल्यानंतर पाच वाजता उठल्यावर बारा वाजेपर्यंत पन्नास किलोमीटर, पंचावन्न किलोमीटर, बाराच्या नंतर जेवण बिवण बनवायचं, मिळलं तर खायचं, नाही तर जेवण बनवायचं आणि चार ते परत रात्री सातपर्यंत पन्नास किलोमीटर कट करायचं.
ज्यावेळेस अमरनाथला पोहोचला त्यावेळेस काय भावना होत्या?
त्यावेळेस इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की आता रडाय आलं तिथं गेल्यावर की एवढ्या दिवसातून आपल्याला दर्शन झालं.
इच्छा होती, वीस वर्षाची इच्छा होती.
पर्यंत वीस वर्षाची इच्छा होती, एवढ्या दिवसातून आपल्याला दर्शन झालं.
हा.
त्यामुळं किती नाचायचं आणि किती उड्या मारायचं, बर्फ आहे, थंडी आहे, काय नाही, त्याच्यातून अमरनाथ दर्शन दोन दिवस लागतात जायला.
अनेक जाती, अ, अनेक वेगवेगळ्या भाषांची लोक भेटले असतील, बोलताना काय अडचणी आल्या का? हिंदी भाषा असतील.
अडचणी हिंदी समोरच्याला कळती पण तो सांगत नाही. मग आपण त्याला दोन वेळा विचारायचं किंवा एखाद्याला रस्ता विचारला तर तो नुसता असं बोट करणार, पुढं जातो माहित नाही, पुढं जावा माहित नाही, एवढंच म्हणणार, याच्यापेक्षा काय नाही. आणि तिकडं बोर्ड बोर्डच नसतात रोडला, कुठनं कुठं जायचं ते.
अ, हे प्रवास अडुसष्ट दिवसाचा प्रवास करताना कुठं आजारी पडला का? काय दवाखान्यात जावं लागलं का?
हा, मला ऍक्सिडेंट झाल्यानंतर लागल्यानंतर आम्ही
ते झालं की ऍक्सिडेंटचा विषय झाला, नंतर थंडी ताप कुठं काय इतर काय?
नाही नाही, तस तसलं काहीच नाही. आम्ही पावसात अं, भिजलो, काहीही सुद्धा आम्हाला त्रास झाला नाही. आम्ही दिवस दिवसभर पावसात भिजायचो. उज्जैनला गेलो तर दोन तीन दिवस आम्ही पावसात भिजत होतो.
आयुष्यातला वीस वर्षाचा संकल्प केलता अमरनाथला जायचा, वैष्णोदेवीला. आता पुढचा कुठला संकल्प आहे का?
आत्ता सध्या संकल्प कुठला नाही. आता अमरनाथ दर्शन झालंय, आतून खुश आहे. ज्यांना सहकार्य केलं त्यांच्यावर सुद्धा मनापासून देवाला इच्छा आहे की त्यांचीही समाधान व्हावी, त्यांचंही अडचणी दूर व्हाव्यात, एवढी महादेव हर हर महादेवाचरणी प्रार्थना.
इच्छाशक्ती फक्त प्रबळ असावी लागते, पैशाची काही अडचण येत नाही. हे गरीब दाप- दाम्पत्य आहे, शेतकरी कुटुंबातलं आहे, अगदी मंडईमध्ये भाजीपाला विकणारे हे कुटुंब आहे. मात्र लग्नापासूनची इच्छा होती की एकदा तरी अमरनाथ आणि वैष्णोदेवीला जाऊन यायची. ह्या पती पत्नीनं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस पती एकट्यांना नाही तर आपण दोघंही जाऊ अमरनाथ आणि वैष्णोदेवीला, आपण दोघंही जाऊ असं या पती पत्नींनी ठरवलं होतं. आणि प्रत्यक्षात तब्बल वीस वर्षानंतर या देवराज जगन्नाथ शेंडे आणि त्यांच्या पत्नी संगीता देवराज शेंडे यांनी हे आपलं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि तेही सायकलवरून. फलट वाठार निंबाळकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा हे महाराष्ट्रातलं एक छोटंसं गाव आहे आणि या त्या गावातील हे पती पत्नी दाम्पत्य आहे. तब्बल अडुसष्ट दिवस आणि सहा हजाराहून अधिक किलोमीटरचा प्रवास हा सायकलवरून केलेला आहे. पूर्णपणे वेगवेगळे अनुभव अनुभवले आहेत आणि जी इच्छा होती, अगदी लग्नाच्या अगोदरची इच्छा होती, ती त्यांनी पती पत्नींनी दोघांनीही पूर्ण केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.